चंद्रपूर. चंद्रपूर महापालिकेच्या विरोधात मनसेचे आक्रमक आंदोलन. चंद्रपूर येथील नागरिकांना महानगरपालिकेने कोणतीही पूर्वसूचना न देता चंद्रपुरात ठिकठिकाणी रस्ते खोदल्यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. मात्र याकडे लोकप्रतिनिधी आणि मनपाचे दुर्लक्ष होत असल्याने आज दिनांक 11 फेब्रुवारीला चंद्रपूर शहरातील जेटपुरा गेट येथे मनपाच्या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष मनदीप रोडे यांच्या नेतृत्वात आक्रमक आंदोलन केले. आंदोलनादरम्यान मनसेच्या कार्यकर्त्यांनी मास्क लावून महानगरपालिकेचा जाहीर निषेध नोंदवला. चंद्रपूर शहरात जाण्यासाठी एकच मुख्य मार्ग असल्याने या रस्त्यावर महानगरपालिकेने कोणतीही पूर्वसूचना न देता खोदकाम केले. यामुळे शाळकरी विद्यार्थ्यांसह रुग्णांना सुद्धा या रस्त्यावरून ये जा करताना त्रास सहन करावा लागत आहे. याकडे मनपा आयुक्त दुर्लक्ष करीत असल्यामुळे मनसेने आंदोलन केले व या रस्त्यावर मार्गक्रमण करणाऱ्या नागरिकांना मास्कचे वाटप केले. येत्या काही दिवसात रस्त्याची दुरुस्ती न केल्यास मनपासमोर आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी मनदीप रोडे यांनी दिला आहे.
आज आंदोलन करण्याचं मुख्य कारण आहे की चंद्रपूर शहर महानगरपालिकेने जे चंद्रपूर शहरातले दोन मुख्य रस्ते आहेत, एक याचा एक जायचा, त्या मुख्य रस्त्यावर त्यांनी खोदकाम केलेले आहे. त्या खोदकामाची कुठलीही नागरिकांना सूचना न देता <laughs> त्यांनी खोदकाम केलेलं आहे. सोबतच आज त्या खोदकामामुळे इतकी वाहतुकीला कोंडी होऊन राहिलेली आहे शहरातल्या लोकांना येण्या जाण्यासाठी. त्यांना त्याच्यानंतर ना का त्या खोदकामामुळे इतकं प्रदूषण झालेलं आहे. पहिलेच आपला जिल्हा हा प्रदूषित जिल्हा आहे. सोबतच आज आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हा चंद्रपूर तर्फे या महानगरपालिकेचा निषेध करत आहोत. महानगरपालिकेने पूर्वसूचना द्यायला पाहिजे होती की आम्ही हे खोदकाम करता, वाहतूक विभागाला, गृह खात्याला त्यांनी पत्र द्यायला पाहिजे होतं की असं जो खोदकाम होणार आहे तर पर्याय रस्ता आपण दुसरा करायला पाहिजे म्हणून. अशी कुठलीही सूचना न देता त्यांनी हे खोदकाम केलेलं आहे. सोबतच आज आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून महानगरपालिकेचा निषेध मास्क घालून दर्शवित आहोत, निषेध दर्शवत आहोत. सोबतच चंद्रपूर शहरातील जनतेला मास्क वाटपाचा कार्यक्रम बी करतो महानगरपालिकेच्या निषेधात ना. अगर महानगरपालिकेने या लवकरात लवकर याची उपाययोजना नाही केली तर महानगरपालिकेच्या पुढं महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हाभर आंदोलन पेटवल, एवढीच त्यांना मी माझ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून त्यांना सूचना देतो.